हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि सध्या नुसतं बदल साडी पळ, बदल साडी पळ हेच चालू आहे. इकडून आलं इकडं जायचं, इकडून आलं इकडं जायचं, हेच चालू आहे सध्या. 7-8 दिवसापासून हँग व्हायची वारी आली. तर आता आली नवरी, तर पाठी सोडायला जायचं आहे. तर चला, तर झाली तयारी आवरावरी, पण थोड्या वेळ असं वाटतं थांबावं, कारण गेलेले आहेत बाया बोलायला. तर बायांना येऊस तर तिथं जाऊन तरी काय करायचं, मग बसले थोडे थांबले. तर म्हणलं चला तोपर्यंत तुमच्याशी गप्पा मारू. पण मला एक आठवलं तुमच्या संग गप्पा मारता मारता की तिकडं बघून यावं लागेल कांद्याकडे व्यवस्थित झाकले का का नाही तर वारे बिऱ्यान दगडं बिगडं उडले का काय ते बघून येते. मग तिकडं जायला बिनधास्त. आता तिकडून यायला थोडा टाईमच होईल पाठी सोडायची म्हणलं. आणि हो, जसं की तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं, पाठीचा ब्लॉग तर काही घेण्यात येणार नाही माझ्याकडून, कारण तिथं सगळेच असणार आहेत, आहे की नाही. जर झालं शक्य तर नुसती पाटी दाखीन, नाहीतर मग नाही दाखवायची. तर चला, आता ऊन पडले, पाऊस उघडला आहे आणि फ्रेश वातावरण झाले, तर आता छान वाटते, भारी वाटते अशा वातावरणात. हे कुठं गेले काय? तर सकाळ सकाळ इतका जोर आला होता पावसाला, बघा कशी डबकडं साचलेत. इतकं पाणी साचूपर्यंत म्हणजे जिथं जिथं खड्डा असतो ना तिथं तिथं डायरेक्ट पाणी साचले. एवढा जमिनीला शोक असून सुद्धा जमीन पाणी पिऊन पाणी शिल्लक खड्ड्याने राहिलं, एवढा पाऊस झाला आहे. आणि बघते आता कांदे हे आहे काय उघडे बिगडे कोरडून झाले काय. अरे बघा आपले कांदे. इकडे बारकले टाकले तर आणि इथं इकडून मोठाले टाकले निवडून निवडून. चल, कुत्रं कांदे जाऊन झोपलं म्हणे.
आणून वाळवून मग टाकावं लागेल ना, ते तर रोजच
हम्म.
चला, आले कांदे बघून. कुत्र्यांनी मस्त आराम केला त्याचा आज दिवसभर. घरी कोणी नव्हतं, पाऊस येतो सगळीकडे, त्यांना पण बसायला जागा नाही राहत. मग ते कांद्याच्या शेडमध्ये त्यांनी चांगली जागा सापडली तिथं बसायला. तर अजून पण गरम होतंय, येणारे वाटतंय संध्याकाळी. वातावरण झाले काय, वातावरण चांगलं दिसतंय. तर शाळेत त्यांना आजच्या दिवस म्हणलं सोडा आता तुम्हीच, ते सोडते शक्यतो कामाला जायचं असलं मला, पण <coughs> आज घरी होते तरी त्यांना म्हणलं तुम्ही सोडा, कारण म्हणलं मला जावंच लागणार थोड्या याच्याने तिकडे. तर आता जावंच लागेल 5-10 मिनटात, ते रिंग मारणार आहेत बाया गोळा झाल्यावर, मग जाऊ. आधीच तरी कुठं जाऊन बसावं तिथं, आहे का नाही. तर चला मग ब्लॉगला तसं कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. आणि पावसाच्या वातावरणाने हे झाडाचे फुलं किती छान दिसतात.
आवाज द्यायला तयार नाही बाई. मग काही काम असेल करतेच करते जाऊन. जवळ असलं तरी आवाज देत नाही काही काम सांगते लगेच. अरे त्याच्यात कुठे काय? बर पाणी घेऊन या आम्हाला एक चढीन तांब्या.
उन्हाळा दिवस म्हणलं बाजरी खायला, पण उन्हाळ्या दिवसात पावसाने फजिती लावली आमची बाजरी गोळा करायची. तर या बाजरी गोळा करू लागायला वरून ऊन बघा, घामाच्या चालल्यात धारा आणि आम्ही करतोय बाजरी गोळा. आज बी यायच्या मागं येते, त्याने रोज ड्युटी लावली, आता रोज ड्युटी सुरू केली. चॅनल खोललं तरच ती ॲप येते, नाही तर नाही येत. पावसाचं वातावरण झालं बघा, काळा झार आभाळ आले. कांदे भरीत होतं, त्याने आम्हाला भरता भरता बंद केलं आणि आता सुट्टी घेतली आम्ही. झालं का नाही? शेड कोणाला करायचं असलं कांदे जाळी बी तर यांचा तुम्हाला नंबर खाली मेन्शन करते, यांना कॉल करीत जा. वर तर बघा, वर बी बघा ना ते यांना बरं का. भारी शेड गेलंय तसं आमचं, बघून घ्या. तुम्हाला काहीतरी गरज पडली तर काम येते नाही का नाही. कसं वातावरण झालं.
आवी दमले आमचे कांदे झाकून भरून. काकी, याच्यात का
Hello hello hello, mic check, mic check, बोला.
काकी, याच्यात गहू टाकले? गहू टाकायची सोय.
गेली गेली, काढली काढली.
हा, कमून?
आम्ही कांदे भरीत होतो आम्ही आता बाया.
काहीच नाही झालं अजून.
बाया लावली एक, आता एक आली.
हा, काय म्हणले सागर? चला आता तोपर्यंत घेऊ जेवण करून.
मस्त पैकी.
म्हणलं तवर घेऊ, पावसाचं वातावरण, जेवण करून.
दोन चार
दोन चार भाकरी. आई म्हणते घेऊ तवर दोन चार भाकरी खाऊन.
हे डबा आणते का मग? लय मोठा काय हेडे काढायचा, छोटा हेडे बनायचा.
छोटा नसतेच बनीत.
ते बोललं तर आवाज त्याच्यात येईल तुमचा.
मग ह्यो कायसाठी काढलाय मग?
तर काढूच नका तसा, ते एकदम ऍक्टिव्ह काढायचा व्हिडिओ.
ऍक्टिव्ह म्हणजे?
तुम्हाला दाखवू काढून कसं काढायचं?
ते तसे नाही काढीत मी.
मी तुम्हाला काढून देतो व्हिडिओ कसं काढायचं.
ते शॉर्ट होय. पोरं लाजू राहिलेत मी ब्लॉग चालू केला तर. मग तुम्ही कामच करू राहिलेत ना. एवढं मोठं शेडची जाळी बनवली त्यांनी आणि ते म्हणतात आमचा अवतार कसा. मग काम केल्यावर कसा अवतार होणार आहे? तुम्हीच सांगा.
हा, तुम्ही सांगा.
कमेंट करून सांगा मला, काम केल्यावर अवतार कसा होतो. हा, वारच काहून येत आहे का ना अगोदर?
केला नाही
हा.
केला नाही.
बंद आहे. हा, बंद केलेला आहे.
मग केला.
हा.
मग कोण टाकला मोबाईल?
ते मोबाईल धरला तुम्ही 5 मिनिटं रेंज येऊस तर.
लाईट गेली ना.
हम्म?
आपल्याला आता काय बघायचं, काय काय लागायची तिथे एखादं ते कवर घ्या ते पलीकडलं आणि आतून लावा.
त्याला बी येतं, युट्यूबला बी येतं. हा.
ते आतमध्ये या पोराला.
बघा वारं वादळ.
आबळ बघ, काळं झार आबळ आले. काकी गोण्या उडून जात्या का या?
कोणत्या? काढ बरं नाही का मग निघत असतं तर काय.
धिंगाणाच केला या वाऱ्याने आणि पावसाने कांद्याचा, आमचा कांदे भरायचा तर काय विलाज नाही त्याला, जाऊ द्या. सगळ्या गोष्टी हातच्या आहेत, एवढं हातचं नाही आहे का नाही. मरण आणि हे वारं वावदान पाऊस. घ्यावा आपले हात बीत धुवून, घ्यावा पोटाला खाऊन, पाऊस येऊ नाही तर काही हो, मग काय करा. इथं पहा आळू किती छान आले. इथं भुईमुग केलेलं आहे काकींनी, पण त्याला पण डुकरं लागली. काय करावं ते कळत नाही, डुकरं येऊन देत नाही, पक्षी येऊन देत नाहीत, प्राणी येऊन देत नाहीत. गार गार वातावरण झालंय हवा सुटल्यामुळं काळं झार आभाळ आलेलं आहे. पाऊस 101% येणार. चला आता मी घेते हात धुवून. चला पावसाने दिली सुट्टी. बघा वरून अजून थेंबच पडत आहेत आणि कांदे भरायला तरी काकी चाललं होतं भरा, हो म्हणलं वरून पाऊस येतोय, थेंब तुटत आहेत, कांदे ओले होते, कशाला नको म्हणलं. मग आम्ही चाललो घरी, म्हणलं नको भरायलाच नको पाहू म्हणलं, उद्या बिद्या कशाला या पावसात उघडीता म्हणलं, झाकलेले ते व्यवस्थित. तर एक तर काय म्हणते ना, त्या कांद्याला पाण्याचं लय वावडं, मग कशाला उघडून ठेवायचे. तर पाऊस आणि वारा सगळं संगच होतं आणि पावसाची खरं म्हणजे ऊसाला गरज पण होती. ऊस पहा किती टवटवला आपलाच आहे, पहा किती छान टवटवला ऊस. ऊसाला होती गरज, पण जेव्हा नको तेव्हाच येतोय. आता आलाय, नंतर हे करीन तो. ज्यावेळेस मोसमी पाऊस यायचा आहे त्यावेळेस तो अंगातच आणणार आहे, त्यावेळेस येणार नाही. आता नको नको म्हणलं तरी येतोय बळच. लोकांना काहींच्या वावरांनी कांदे पडलेत, अजून काहीच्या उरुळ्या भुसाऱ्या जायच्या राहिल्यात. पण आता काय करणार याला, आहे का नाही. निसर्गापुढं कोणाचं काही चालत नाही. तसं आलाय तर म्हणलं आता काय विलाज आहे त्याला. दुपारपोत इतकं ऊन पडलं, वाटतच होतं तशी शक्यता होतीच, गरम होत होतं, ऊन पडलं लय आणि अंगातून घामाच्या धारा चालल्या होत्या. पण तेवढं काम बरं झालं एक, कारण त्यांचे बाजरीचे कणसं पण वावरात पांगलेले होते, 2 दिवसापासून पावसात भिजत होते.
तर मग ते तरी आतमध्ये टाकून झाले. अगोदर तेच म्हणलं चला निवाऱ्याला घेऊ, तर म्हणजे तळाटाखाली झाकायला व्यवस्थित गोळा करून ठेवले. तळबेट टाकून झाकून झाला आणि लगेच पावसाचं आगमन झालं. पण आता त्याला काही विलाज बघा कसं धारा अजून चालूच आहे आता. जिम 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 येतोय. मी एकटीच चालले वाट आणि ते गेले होते, त्यांनी डबा नव्हता आणला, त्या गेल्या घरी जेवायला. मी नेला होता डबा, मग मी तिथंच जे म्हणलं काय की म्हणलं इथंच जेवण करून दुपारून पाऊस उघडला की परत भरू. पण आत्ता भरायला घेतलं आणि याचे थेंब चालू, म्हणलं नको उघडूच नका, जाऊ द्या म्हणलं, बघू उद्या बिद्या आहे का नाही, उद्या ऊन पडलं तर. काही काहींचे झाले वावरं मोकळे होऊन नांगरटी बिंगरटी आपल्या अजून नांगराचे पडले, खतं टाकायचे ते वावरात, पण ट्रॅक्टर आतमध्ये जाऊ शकत नाही कारण 3-4 दिवस झाले पाऊस चालू आहे. मग ट्रॅक्टरने आतमध्ये जाणार, त्याच्यामुळं म्हणलं आज टाकू उद्या टाकू, उघडन उघडन, तर हा काय उघडाना. मग खतामुळं खत नाही टाकल्यामुळं नांगरायचं पण राहिलं. तर आता हे कधी उघडतोय बाबा आणि कधी नाही, का मोसमी पाऊस पाऊस येऊस तर हे अवकाळी चालूच राहतोय काय माहिती. तर चला मग असा होता आजचा ब्लॉग. तर ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.